अंदरचं रक्त सळसळतात. जो की जीवाशी खेळला, त्यांच्या नावामध्ये शिवाजी, त्यांचं अपोजिट जर केलं जीवाशी, जो व्यक्ती जीवाशी खेळून स्वराज्य निर्माण केलंय आणि स्वराज्य निर्माण करून आपल्याला कुठून तरी गुलामीच्या मुक्त केलं आपल्याला, तरी पण एवढे शिवाजींनी आपल्या देशासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी, प्रत्येक मातीच्या कणासाठी काहीतरी केलं. ज्या भूमीवरती सह्याद्रीच्या पर्वतामध्ये आपण इथे उभे आहोत, पावनभूमी, ह्या पावनभूमीवरती आपल्या इथे कुठेतरी आपण सराव करत आहोत. आपलं भाग्य खूप चांगलं, एवढा आपला शिवाजी महाराजांना इतिहास आपल्या समोर ठेवला आहे, परंतु आपण इतिहास कधीच वाचत नसतो. बघा, बायबल, कुराण हे जेव्हा वाचतात ना, इथून वाचतात. जेव्हा बायबल वाचतात, बायबल वाचताना तीन तीन वर्ष, दोन दोन वर्ष लागतात ते घुटण्यावरती वाचतात. परंतु एक दिवस फक्त शिवजयंती येतात आणि आपण फक्त आपल्या स्टेटसला लावतो. फक्त स्टेटस ह्या फक्त ट्वेंटी फोर our राहतात. परंतु माझ्या मते जे शिवचरित्र आहे ते वाचावे प्रत्येकाने. जिजाऊ जिजाऊ म्हटल्यानंतर त्यांचे विचार किती महान, परंतु आजकालचे जिजाऊ त्यांचे विचार बघा कसे आहेत. पब में जाएंगे, ड्रिंक करेंगे, उसके साथ जाएंगे, तर शिवाजी कुठून येणार? शिवाजी निर्माण होणार का? नाही निर्माण होणार. शिवाजी निर्माण होण्यासाठी पहिले जिजाऊ बनणार. जिजाऊ कधी बनणार? पाच मिनिट फक्त इमोशनली नाही बनणार, ते आपल्या सरसरणाऱ्या रक्तामध्ये आले पाहिजे. कारण इतिहास हा फक्त महिला घडू शकतात, पुरुष फक्त साथ देऊ शकतात. जर महिलांनी जर ठाम निर्णय घेतला, इतिहास घडवायचा आहे, जर इतिहास घडवायचा महिलांचा ठाम निर्णय घेतला असता तर मराठी मोर्चा झाला नसता, आरक्षण या मोर्चा झाला नसता. इतिहास घडून गेला, परंतु आता पण त्या इतिहासाला कुठेतरी मागेच आहे आपण. का बरं? ह्या इतिहासामध्ये राजकारण येणारा फ्युचर इतिहास आपला घडणार आहे. आता इतिहास हा घडत घडून गेलेला आहे, परंतु यांच्या इतिहासाला आपल्याला जपवणे आहे, आपल्याला कुठेतरी पुढे नेणे आहे. ह्या इतिहास कसा पुढे जाणार? ह्या इतिहास पुढे जाणार नाही, कारण राजकारण महाराष्ट्रामध्ये बघा कसं आहे. शेतकरी ज्या मातीतून पिकवतात आणि आपल्याला अन्न देतात, ह्या मातीमध्ये शेतकरी राबराब कष्ट करून कुठेतरी सुसाईडच करत आहे. एवढे मोठे महामार्ग झाले, परंतु कधीतरी तुम्ही बघितलं का शेतकऱ्याविषयी कुठेतरी काहीतरी चांगली स्कीम आणली बा आपल्या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये? कुठेच नाही. कसा म्हणून इतिहास घडणार आपल्या भारतामध्ये ना आपल्या महाराष्ट्रामध्ये? आपल्याला जन्म दिलेला आपल्या घरच्यांनी इतिहास घडवासाठी. जेव्हा इतिहास घडवणार तेव्हा कुठेतरी इतिहास बनणार, कुठेतरी इतिहासावरती आपली पण नाव येणार. एक व्याख्यान सांगतो मी, काहीतरी मी बघितलं आणि ते तुम्हाला सांगतो. एका जंगलामध्ये खूप मोठी आग लागत आहे. एक जंगल आहे, त्या जंगलामध्ये खूप मोठी आग लागली आहे. त्या जंगलामध्ये आग लागली, एक छोटासा पक्षी आहे. तो छोटासा पक्षी त्या चोचेने त्या आग विझवण्याची कोशिश करत आहे. त्याला माहित नव्हतं का माझा इतिहास घडणार का म्हणून, परंतु त्यांनी निर्माण करण्याची क्षमता ठेवली, साहस ठेवलं. लोक म्हणायचे तू काय करत आहे, लोकांनी फक्त ऍडवाइस दिली, साथ नाही दिला. इतिहास त्याचाच घडला. भले जंगल जळलं असणार, परंतु इतिहासामध्ये त्या पक्षाचं नाव आले कुठेतरी. तशा प्रकारे शिवाजी महाराजांनी एवढा इतिहास आपल्यासमोर ठेवला आहे. सिंह गेला, गड आला, पण सिंह गेला. आता आपण सिंह बनलो आहो का? फक्त आपण सिंहाचे आपण स्टेटस लावतो, एक सिंहाचे आपण फक्त स्टॅच्यू काढतो. त्या सिंहावानी गुण आपल्यामध्ये आले पाहिजे, तर कुठेतरी सिंहावानी जगण्याची एक क्षमता राहणार. आजकालचं मूल होतात, त्यांचं वेट कमी राहतं, का बरं? गर्भपात होतात, का बरं? वयाच्या अठराव्या वर्षी, वयाच्या विसाव्या वर्षी विवाह न असताना पण गर्भपात केला जातो. काय शिवाजी, काय आपल्यामध्ये एक नवीन शिवाजी निर्माण होणार. शिवाजी जेव्हा निर्माण होणार, कुठेतरी नवीन महाराष्ट्र पाहायला मिळणार होता. जसं सह्याद्रीच्या काळामध्ये हिरवगार सह्याद्री पाहायला मिळत होतं, आता हिरवगार हा झालाच नाही. का पण नाही? कारण त्याला आपण दूषित करत आहोत. आपल्या जेव्हा शंभर मावळे घेऊन इतिहास बनवण्यासाठी गेले, मोठा डोंगर पुढे असताना पण त्यांनी प्रयत्न केला ना, आपण एक थोडस काहीतरी कार्य करण्यासाठी प्रयत्न नाही करत आणि निगेटिव्ह होतो, निगेटिव्ह होतो प्रत्येक गोष्टीवर. इतिहास काय घडणार? मला वाटते इथे प्रत्येक जण, प्रत्येक व्यक्ती इमोशनल नाही झाला पाहिजे. प्रॅक्टिकली जर प्रत्येक व्यक्तीने इतिहास जर घडवला डायरेक्ट त्या बिझनेसमध्ये, तर कुठेतरी आपला छत्रपती शिवाजी महाराजांना आपण कुठेतरी काहीतरी आज भेट देऊ.
म्हणून आपलं पण इतिहासावरच्या पानावरती नाव लिहू शकणार आणि लिहिणार अशी जर आपल्यामध्ये भावना असणार, तो व्यक्ती कधीच मागे येणार नाही. दुर्दैव असं आहे का आपल्या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या गावामध्ये आणि आपल्या जिल्ह्यामध्ये शेजारचा व्यक्तीच आपल्याला मागे. काय इतिहास घडणार मग? काहीच इतिहास नाही घडणार. सरांनी खूप छान वाक्य केलं. सरांच्या प्रत्येक वर्डामध्ये अंदरून बोलले सर. ते जर आपण काहीतरी घेऊन, काहीतरी शिकून जर पुढे गेलो, सरांच्या पायावरती पाय ठेवून आपण कुठेतरी अजून इतिहास घडवू शकतो. इतिहास हे एकट्याने घडवले नसते जात, त्यासाठी संघटित व्हावं लागते, संघर्ष करावा लागतो. संघटित होतात, परंतु संघर्ष कुठे आहे? संघर्ष कुठे आहे? संघर्ष एकमेकांना मागत ठेवण्यात. संघर्ष असा ठेवा, माझा साईडचा मित्र, जवळचा मित्र कसा पुढे जाणार, तर कुठेतरी नवीन शिवाजी आणि कुठेतरी योद्धा बनणार. जाताना एकच म्हणतो, शिवाजीवानी बनायची कोशिश करा. स्टेटस लावून फक्त शिवाजीचा जय जयकार करून शिवाजीचे गुण आपल्यामध्ये येणार नाही. त्या इतिहासावरची प्रत्येक पानं वाचा, इतिहास काय घडला वाचा. जेव्हा आपण इतिहासाचे प्रत्येक पानावरती आपण वाचून, प्रत्येक पानात वाचल्यानंतर सरांनी म्हटलं का डायरीवरती लिहून ठेवायचा इतिहास, जेवढे महान व्यक्ती जर डायरीवरती लिहून ठेवत असेल इतिहास, तर आपण दिवसाची झोपताना त्या डायरीमध्ये, आपल्या डायरी जी दिली आहे त्या डायरीमध्ये आपण लिहावं. विचार जेव्हा लिहिला जाणार तेव्हा इतिहासाच्या पानावरती आपला पण इतिहास येणार. पाच मिनिट फक्त इमोशन होऊन नाही चालणार. मला वाटते प्रत्येक इथे मावळे आहे आपल्या ठिकाणी, ज्या ठिकाणी आपण आहोत प्रत्येक जण मावळे त्याला बघा, फक्त मावळ्याच्या अंदर बघा, तर कुठेतरी एक नवीन मावळा होणार. येणाऱ्या फ्युचरमध्ये आपण जर मावळे बनले तर सिंहच येणार जन्माला. जेव्हा सिंह येणार तेव्हा कुठेतरी आपल्याला वाटणार का आपण खरंच आपण चांगलं कार्य केलं शिवजयंती या दिवशी. जाताना एकच सांगतो, बस चरित्र वाचा. जसा इतिहास घडला तसा आपल्याला कुठेतरी इतिहास घडवण्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागणार, कारण आपण करणार नाही की इतिहास कसा घडणार. त्यासाठी इतिहास लिहिण्याची कोशिश करा आणि वाचा. जाताना एकदा सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय. जय महाराष्ट्र, भारत माता की जय.